मुलीच्या हिस्साचं नाही मागत आम्ही, आमच्या हक्काचा मागत आहोत. अकरा महिने दिले ते आम्ही त्या याच्यात तुमच्या मुला मुलीसारखं आम्ही फुकट नाही बस बसून खा- घरात घरात मागत आहोत. आम्हाला आम्ही अकरा महिने प्रशिक्षण घेतलं, आमचं काम सोडून इथं योजनेत आलो. अरे मी सांगतो ना, माझं पाच मी कंटिन्यू अभ्यास करत होतो, कंटिन्यू अभ्यास करत होतो. आता कसं अं, या आशेनं आता सरकारनं आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ. आपला ति- तिकडे तो उद्देश होता अभ्यास करायचा की नोकरी मिळायचा, आणि इकडे पण तो उद्देश होता की नोकरी मिळणार. मग आता असं थो- आता सरकार जर नोकरी देत आहे तो अभ्यास सोडून नाही आला, अं, सोडून आपण असता- हे प्रशिक्षण घ्यायला गेलो ना आपण तिथं, तर मग आता मग आता मग मग कसं झालं, माझं बारा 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 घंटे माझे जे आस्थापने म्हणजे प्रशिक्षणाच्या कालावधी प्रत्येक दिवसाचे गेलेले आहेत. तर मग त्यामुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे, प्रत्येकाचं झालेलं आहे, मला सगळ्यांना माहित आहे. उगाचच नाही इथून बसलो आपण की बा याचं म्हणून याचं फिरायचं म्हणून. अं, आणि अजित पवार आणि आणि आता मी तुम्हाला सांगतो गोष्ट कशी आहे ना, जेव्हा कधी आता गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, आपले हे जे जे शेजारी खोटे बोलत बोलत असले की त्यामध्ये एक शिकण्याची गोष्ट आहे गड्या. एक गोष्ट मी तुम्हाला नक्की सांगतो, जेव्हा मंगल प्रभात लोढांना प्रश्न विचारला जातो ते काय म्हणतात, मी आणि सोबत स्वतःसोबत कोणाचा उल्लेख करतात, मंत्रिमंडळाचा उल्लेख करतात. म्हणजे स्वतःसोबत ते सरकारची सुद्धा बाजू घेतात. त्यांच्यामध्ये कशी एकी आहे, आहे ना एकी. तीन वेगवेगळ्या विचार पक्ष विचारसरणीचे पक्ष एकत्र फक्त सत्तेसाठी एकत्र येतात, तर मग आपण आपल्या न्याय हक्कासाठी एकत्र नाही येऊ शकत का? सांगा ना मला जरा. काय किती भांडणं आहेत त्याच्यात, पण सत्तेच्या लालसेपोटी तरी एकत्र येतात ना ते. आपल्याला तरी लोक नोकरी मिळणार आहे ना मग कायमस्वरूपी, आणि ते घेतल्याशिवाय आपण मागं राहणार आहोत का? नाही ना. कॉन्ट्रॅक्ट बेस तर पाहिजेच नाही, कशाला कॉन्ट्रॅक्ट बेस हे करायचं, त्यांनी आश्वासन दिलं त्यांनी ते पाळावं ना गुपच्या, नाही तर मग महाराष्ट्राचा भारताचा नेपाळ व्हायला मग तर एक क्षण पण काफी नाही जर तसं म्हटलं तर, कारण की त्यांनी परिस्थितीच करून ठेवलेली आहे तशी. आता कसं आहे ना, मतचोरी झाली म्हणतात, आता मतचोरी हा खरंच झालेली आहे. आणि राहुल गांधींनी सुद्धा त्यांना त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये हे केलेलं आहे. राजसाहेब राजसाहेब आणि उद्धव साहेबांनी सुद्धा त्याच्यासाठी भव्य एक मोर्चा काढलेला आहे. पण सध्याची परिस्थिती अशी अशी झालेली आहे, आपला न्याय आपला जे निवडणूक आयोग आहे खरंच या सत्याच्या हातातलं सरकारच्या हातातलं एक खेळणं बनून झालेलं आहे. जसं सरकार त्यांना हे देते की नाही डायरेक्शन, तसं ते वळते इकडे तिकडे. आता मला सांगा ना, एका घरात एका छोट्याशा घरात पन्नास पन्नास शंभर शंभर कसे राहू शकतात कुटुंब त्याच एका ऍड्रेसवर? सांगा ना कसे कसे राहू शकतात? जर अं, आणि मतदार यादा पण क्लिअर नाहीत ना. मुलाचं सॉरी सॉरी बापाचं जर वय स- अंदाजे पकडा समजा, अं, बापाचं जर वय पन्नास असलं तर मुलाचं वय ते शंभर येऊन राहिलं ना. सांगा ना कसं काय येत आहे ते आम्हाला पण जरा दा- का- दाखवा ना आम्हाला ते पण कसं काय कसं काय कसं म्हणजे कोणा काय काला काय चालायचं काय बोलायचं मला सोडून द्या.